थांब जरा, आवाज कमी.
लवकर या इकडे बघा. मस्त आहे, रंग भी मस्त.
बिलकुल तिखट नाही आहे रे.
माझं पण काढ ना, मी मेहंदी काढायला.
मस्त आहे समोसा.
माझं मेहंदीच दाखव. मेरे को भी खाने का, मैं बाद में मेहंदी निकालूंगी. मेरे को भी दो.
तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा YouTube family? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आज समोसा खायचा मन करतोय माझा. तर संतोष घेऊन येत आहेत गरमागरम समोसा.
हो शशिकला मावशी.
गरम नाही आहे.
हो बा.
तर खूप छान पाऊस पडतोय आणि संतोष घेऊन येत आहेत गरमागरम समोसा. पीटी कवडे रोडवर एकदम फेमस आहे दुकान. तिकडे अ, तिखा मिठा स्वीट, तिकडे गरमागरम समोसे खूप छान मिळतात. तर आम्ही वाट बघतोय आता आणि खाऊ आम्ही समोसा.
मिक्स नाही करायचं.
मला नको, मला नको. तर फायनली समोसा खूप छान होता, गरमागरम, खूप म्हणजे खूप मस्त. अं, इतकं छान चटणी.
ब्लॉग कसं वाटलं कमेंट.
कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
कागद ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ.